नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
जत शहरातील गजबजलेले ठिकाण असलेल्या विजापूर गुहागर या महामार्गावरील सोलनकर चौकात भरदिवसा एका तरुणावर तलवार हल्ला करून खून करण्यात आला. ही घटना दुपारी बाराच्या सुमारास घडली. मयत व्यक्तीचे नाव अविनाश बाळू कांबळे, वय तीस वर्ष. खून झाल्या झाल्या ही बातमी जत शहर व परिसरात वाऱ्यासारखी पसरली. हा खून कौटुंबिक वादातून झाले असल्याची चर्चा जत शहरात सुरू आहे. मारेकरी हा मयत तरुणाचा जवळचा नातेवाईक असून तलवारीने डोक्यावर हल्ला करून खून केल्यानंतर तो लगेच पसार झाला आहे. दिवसाढवळ्या भर दुपारी झालेल्या खुनाच्या या घटनेमुळे जत शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. खुनाच्या घटनेची माहिती संपूर्ण तालुकाभर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे घटनास्थळी नागरिकांची प्रचंड गर्दी होती. सोलनकर चौकातील घटनास्थळी तातडीने पोलीस फौजफाटा उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी भेट दिली. या खुनाचे गूढ अद्याप स्पष्ट झाले नसले तरी ही घटना कौटुंबिक वादातूनच घडली असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.